हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस सर्वांचा आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. हे पहा, इथे मी काल दीप अमावस्येची पूजा केलेली, तर दीपपूजन मी या पद्धतीने केलेले. तर इथे मी छोटासा पाट घेऊन त्यावरती लाल कलरचे पहा कापड अंथरले आहे आणि त्यावरती थोडे थोडे तांदूळ ठेवून त्यावर त्यामध्ये दिवे ठेवले आहेत. त्या तांदळावरती त्यामध्ये तिळाचे तेल घातले आहे आणि दिवे प्रज्वलित केले आहेत. आणि इथे मी कापूर, पाच लवंगा आणि तीन विलायची घेतले आहेत, जेणेकरून याला प्रज्वलित करून याचा धूर सर्व घरामध्ये आता मी देणार आहे. कापूर हा अँटीबायोटिक असल्यामुळे आपण घरामध्ये याचा धूर दिलेला खूप चांगला असतो. वरून आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे खूपच उत्तम राहील आणि हे सर्वांनी मतलब दिला पाहिजे. तर मी या ठिकाणी पहा पाच दिवे मतलब प्रज्वलित केले आहेत. ते म्हणजे माझ्याकडे जास्तीचे दिवे नाही आहेत, माझ्याकडे एवढेच दिवे होते, म्हणून मग मी तीन पितळाचे आहेत, एक स्टीलचा दिवा आहे व एक मातीचा घेतला आहे, असे मिळून पाच दिवे मी इथे प्रज्वलित केले आहेत. आणि हा सहावा दिवा मी दिव्याला ओवाळण्यासाठी आणि मुलांना ओवाळण्यासाठी प्रज्वलित केलेला आहे. तर इथे दिव्यांची आरती वगैरे करून साखरेचा प्रसाद दाखवून माझे सर्व साधी सोपी आपली पूजा मी इथे केलेली आहे व पूर्ण झालेली आहे. तर या पद्धतीने मी पूजा केली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.